बोला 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 बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, जय बाळूमामा.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील व्यहाळी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक तेरा ऑगस्ट रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आणि हे मैदान कुठं संपन्न होणार आहे, या मैदानाचे नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. पोपट भाऊ मदने.
बरं दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदान किती तारखेला आयोजित करण्यात आले आणि कशानिमित्त,
हे मैदान तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री सद्गुरू संत बाळूमामा भंडारा उत्सवाच्या निमित्तानं श्री सद्गुरू संत बाळूमामा केसरी मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे.
कुठे संपन्न होणार आहे, एक्झॅक्ट लोकेशन काय?
हे ठोंबरे वस्ती व्यहाळी फाटी शेजारीच.
बरं, ह्या फाटीवरती हे पहिलंच मैदान होतं का?
पहिलंच पर्व पहिलंच
पर्व पण पहिलं आणि पहिलंच होतं आहे. बरं, आता मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
आदत आहे,
बरं, आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
पूर्ण झालेलं आहे.
पूर्ण झालेली आहे. मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
पहिलं बक्षीस आहे एक्क्याऐंशी हजार, दुसरं एक्कावन्न हजार आहे, तिसरं एक्केचाळीस हजार आहे, चौथं एकतीस हजार आहे, पाचवं एकवीस हजार आहे, सहावं अकरा हजार आहे आणि सातवं सात हजार.
आणि क्वार्टर फायनलचं कसं असणार आहे?
क्वार्टर फायनलचं पहिलं बक्षीस आहे पाच हजार, दुसरं बक्षीस आहे तीन हजार आणि बाकीची पाच बक्षीसं जे आहेत ते सगळे दोन दोन हजारांनी,
हां, नंतर दोन दोन हजार. प्रवेश फी किती ठेवली दादा?
नऊशे रुपये.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना इंदापूर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार होईल का?
हा, नियमाटीनुसार होईल.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
मला एवढंच म्हणायचं आहे की बैलगाडी शौकीनांना सगळ्या की ही काय आम्ही काय पैसे कमवायच्या हेतून काय केलेलं नाही.
बर.
हे जे आम्ही आहे ते पूर्ण श्री सदगुरू संत बाळूमामा भंडारा उत्सव. मी बाळूमामाची सेवा आज वीस दहा ते पंधरा वर्ष झालं बाळूमामाची सेवा करतो. ह्या सेवेमुळं मी असं समजलं की एक सर्व आपण काय कार्यक्रम उद्देश करतो, आपण काय करावं की ही जी आहे ना कार्यक्रम, हे आपण बैलगाडी शौकीनांसाठी एक आपण हे करावं की एक आनंदाचा एक दिवस म्हणून किंवा एक गुलालात काय चार मालक चालक जावं ते त्यांच्यासाठी आपण काय केलेलं आहे, श्री सद्गुरू संत बाळूमामा केसरी मैदान हे आयोजित केलेलं आहे. सर्वसाधारण सर्व बैलगाडी चालक मालकांना ही न्याय मिळावा ह्याबद्दल आम्ही केलेलं आहे. आणि ही जी मैदान आहे बाळूमामा जे आहे ते एक महादेवाचा अवतार आहे आणि ही महादेवाचा नंदी आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही ही आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ.
काळजी घेऊ, चालते, धन्यवाद दादा. ते आपलं नाव दादा?
नमस्ते. विनोद डोंबाळे.
दादा काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशानिमित्त आयोजित केले?
संत सद्गुरू बाळूमामा केसरी ह्याच्या यांच्या निमित्त आम्ही आयोजित केलेलं आहे मैदान.
बरं, मैदानाची फाटी कुठं आहे?
मैदानाची फाटी व्याहाडी फाटी म्हणूनच ओळखलं जातं.
बरं, यायचं म्हटलं तर कसं कसे रस्ते आहेत दादा?
हाय हेच आपले जुने जे फाटी आहे त्याच फाटीच्या नियोजनाने आलं तरी चालतं. या
बरं, आता दादा आपण वळू फाटीकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
फटेच फटीमधलं जे रान आहे ते कठीणच आहे आणि उराडी जवी आहे.
बरं, आता एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
त्याच्या बारा आहे त्या, त्यातल्या दोन राखीव आहे त्या, दहा फाट्यामधनं बैल पळू शकतात.
बरं, आणि बरं, आत आतमधलं अंतर किती फाटीतलं?
आतमधलं अंतर पंधरा फूट आहे.
बरं, आदतचं मैदान तुम्ही घेताय त्यामुळे एक्झॅक्ट पल्ला किती?
एक्झॅक्ट पल्ला आम्ही मापून नऊशे फुटाचा केलेला आहे.
नऊशे फुटाचा पल्ला केला आहे. खाली एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा दहा गट जातील वरून,
बरं, आणि दो मैदानाच्या दोन्ही बाजूला एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
पन्नास टक्के.
बरं, त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
इथं कुठं सुद्धा काही सुद्धा तसलं नाही.
मैदानाच्या पूर्वीच्या साईडला एक मुरुम काढण्यासाठी खड्डा खांदलेला, तिथं कशी काय काळजी घेतली जाईल?
तिथं टेलर लावले जातील.
हां, सगळे सुरक्षेचे उपाययोजना राबवले जातील का?
हो,
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर पुढं साधारणतः सहाशे सातशे फुटावरती जाळीचं कंपाऊंड आहे, तिथं कसं काय नियोजन केलं जाईल?
तिथवर बैल जाऊ शकत नाही. जरी काय अडचण आली तर आम्ही कंपाऊंड काढू.
बरं, आणि हे मैदानामध्ये असणाऱ्या तांत्रिक त्रुटीत, अडीअडचणीत, अडथळीत हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी सगळे पूर्ण केले जातील का, काढले जातील?
हो, सगळे.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये कमीत कमी दोनशे गाडी आहे.
बर
त्यातून शंभर कार्यकर्ते येऊन पाहणी करून गेलेले आहेत फाटीचे.
बर बर काय म्हणणं आलं बैलगाडी मालकांचं?
एक नंबर फाटी आहे. पाऊस जरी आला तरी बी एक पाच मिनिटात चालू होऊ श चालू होतं या.
आणि हां
त्याच्यामुळं मैदानात बंद होऊ शकत नाही, पाऊस आला तरी नाही आला तरी.
आणि निकाल रेषेच्या पुढं पण भरपूर जागा असल्यामुळं काय अडचण नाही. तुम्ही फटी दाखवू शकता.
असं सांगितलं. बरं बरं, ही काय दाखवू शकतो निकाल रेषेसमोरची जागा आहे बघा मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. आणि दादा खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
पट्टी आहे ना.
बरं, त्याचबरोबर तिथं कॅमेरा आहे का?
हां, तिथं एक कॅमेरा आहे, वर दोन कॅमेरा आहेत.
आणि बरं, मैदान कुठल्या चॅनलवरनं लाईव्ह दिसेल आम्हाला?
शर्यत अड्डा
आणि खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
पप्पू मंडले म्हणून आहेत,
बरं, या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
संपत वाघमोडे, विकास सर जगदाळे.
हां, बरं. आणि दादा मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
तालुका तालुक्यातली कमिटी जी आहे ती पाहणार आहे.
हां, बरं. त्याचबरोबर दादा या ज्या दिवशी मैदान होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत का?
हो, राहणार आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली का?
हो, पाणी आहे.
ॲम्ब्युलन्स असणार आहे?
हां,
त्याचबरोबर खाद्य विक्रेते येणार आहेत, त्यांना काय आव्हान करताल, कुठल्या साईडला स्टॉल लावायचे?
पश्चिमेच्या बाजूला लावायचं. इथं जमीन कमीत कमी शंभर एकर पडाकर जमीन आहे, त्याच्यामुळं कुठं बी तुम्ही बैलगाडी सोडू शकता, काय अडचण नाही,
बरं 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 बरं. आणि खाद्य विक्रेत्यांना फक्त काय सूचना आहेत? निकाल रेषेसमोर अजिबात स्टॉल लावायचे नाही.
अजिबात नाही. नाही नाही,
बरं, काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही?
निकाल फटीवर माणसं कोणी सुद्धा उभा राहणार नाहीत.
बरं, आणि निकाल रेषेसमोर कशी काळजी घेतली जाईल?
तिथं आमची दहा बारा माणसं उभा राहतील, एकही माणूस आत येऊन देणार नाही.
हां, बरं. आपलं नाव दादा?
सोमनाथ देवकादे.
भाऊ, काय सांगाल, मैदान कसं तयार करण्यात आलं आहे?
मस्त आहार केले.
बरं, आपण आता आता वळूया त्या मैदानाच्या नियम अटींकडं. हे संपूर्ण मैदान मान्य सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार होईल का?
त्यांच्या नियमानुसारच होणार.
बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्या अवयव दिला जाईल.
एका वेळेस किती गट खाली जातील?
दहा गट जाते.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
सात मिनिटाचा.
त्याचबरोबर गटाला समान गाडी उतरली तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
चाल दिली जाईल त्यांना.
त्याचबरोबर सेमी फायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
दोन गाडी मालकाचा निर्णय बघून ठरवलं जाईल, अन्यथा चिठ्ठी टाकणार आहे.
ठरवलं जाईल आणि चिठ्ठी टाकली जाईल. त्याचबरोबर दादा, लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
संघटनेच्या नियमानुसार.
मित्रांनो, जो आपला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय किंवा छकडीचा चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीने निर्णय ना.
ती बघ बाद केली जाईल. हो.
त्याचबरोबर दादा, एखाद्या फायनल गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली तर ती गाडी बाद केली जाईल का?
गाडी बाद केली जाईल.
तिला बक्षीस मिळेल का?
नाही.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा काही गैरकृत्य केलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद बी केली जाईल व कारवाई बी केली जाईल.
तर ते ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
पाच पाच गटाचा.
बरं, त्याचबरोबर डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घ्यायला किती कालावधी असेल आणि ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियमावली?
दिवसभर. त्यांनी ते स्वतः लाईव्ह प्रवाह दाखवावा.
बरं, त्याचबरोबर हे आदतचं मैदान आहे, आदतच्या संदर्भातलं जर कुणाचं ऑब्जेक्शन असेल तर कशी नियमावली
आमचा जी नंबर टेकर आहे तो दात चेक करेल आणि कोणाला डाऊट असेल तर आमचा आणखी एक पंच जाऊन चेक करू शकतो.
चेक करू शकतो. त्याचबरोबर दादा काय सांगाल, मैदान बऱ्याच दिवसानंतर इथं होतं आहे व्यहाळी फाटीला, तर काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
बा महाराष्ट्रातल्या तमाम गाडी शौकीनांना एकच सांगतो की मैदानाची पूर्णपणे काळजी घेतलेली, फटी बी एक नंबर आहे आणि जास्तीत जास्त गाड्या नोंद करून ह्या मैदानाची शोभा वाढवावी एवढं सांगेन.
हं. हं. चालतंय, धन्यवाद दादा. आपलं नाव दादा?
कांतीलाल आबा शेंडगे.
काय सांगाल, मैदान कसं आहे?
मैदान एक नंबर केलेलं आहे.
हं.
कठीण फाटी काय लोलर डबल फिरवलेला आहे, काय अडचण नाही.
बरं.
मैदान एक नंबर, वराडीची फाटी चांगली, काय अडचण नाही.
बरं, मग काय काय आव्हान काय करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
बैल ऑनलाईन चालू झालेला आहे, प- प्रत्येकाने नोंद करून घ्यावी, श- फाटीची शोभा वाढवावी. काही अडचण कोणाला कोणावर अन्याय होऊ देणार नाही, काय नाही.
ह्या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
नाही ना, आयोजकाची कोणाची गाडी नाही, क- कोणाची नाव आमच्या आमच्या आयोजकाच्या नावा पळवली जाणार नाही. कुठलीही तक्रार म्हणजे असं आम्ही करूच शकणार नाही. कोणावर अन्याय होणार नाही, काय नाही.
हे मैदान एकदम पारदर्शक, शिस्तबद्ध पाहायला मिळेल का?
हो.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.